नमस्कार. 19 ऑगस्ट 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे 1 लाख हेक्टर शेतीचे नुकसान. नांदेड जिल्ह्यात मुखेड येथे अतिवृष्टी, अनेक नागरिक बेपत्ता. मुंबईकरांनो, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, सीएम. राज्यातील 235 आश्रम शाळांना मिळणार वॉशिंग मशीन. समाजवादी नेते माजी आमदार डॉक्टर य बा दळवी यांचे निधन. मराठवाड्यात पावसाचे 6 बळी. आणि विरार वसईमध्ये अतिपावसामुळे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये मोस्ट प्रॉबेबली भरपूर ठिकाणी अतिमुसळधार पाऊस असल्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 3 तासात रायगड, ठाणे, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे.